हे मोर काय झालं एवढं?
कोणतं?
ते?
ते पोट पोट ते बाय ये भात घालते तिला जास्त.
भात भात घालतो ना तिला, त्याच्यामुळे तसं झालेलं आहे, दुसरं काही नाही.
तिच्या आईच्या अवदास सावायचे, तिला कळत नाही का पोरीला पाहुणे येतील का काही 4-2 महिन्यानं का 6 महिन्यानं भात कमी कर तिचा खायचा, पण कळत नाही तिला.
हम्म.
हा चंपे, बरं आज पाहुणे यायचे पुरेल पाहायला, पुरी तयारी करून ठेव चांगली.
हम्म. हा.
हा.
केले सगळं समज व्यवस्थित केलं.
हा, पाहुणे एकदम आहे पाय बरं का.
हो हो हो.
पाहुणे तर पाहायचंच नाही, पोरगा सर्व्हिसला आहे.
हम्म. कुठं?
मुंबईला आहे.
मुंबईला आहे का?
हा.
तिची सगळी तयारी केली आहे, तिचा नट्टा पट्टा साडी केस बी सगळं व्यवस्थित करून ठेवलंय.
मेकअप वेकअप झाला चांगला? हा, मग तेच.
हो हो हो, मेकअप चांगला झालेला आहे.
आणि हे बघ, आणि तिला म्हणा चालताना थोडं व्यवस्थित चाल.
हो, ते पण आहे.
बरं का?
हो.
कारण की पाहुण्याच्या नजरात नाही येऊन द्यायचं. हा.
चालेल. बोलले तसं मी तिला.
हा.
आता येताना परत एकदा सांगून घेते.
हा, आणि काय कर, पाहुणे आले का मी आवाज दिला का टपकेन या दोघी पण.
हा. हा. बरं बरं, हां हां, चालेल.
हा. आणि पाहुणे आता मी फोन लावतो, कुठं आले काय. हा.
पण अजून कसे नाही आले?
नाही तर फोन लावून पाहतो ना.
बराच वेळ झाला.
हा हा, हॅलो इटपेरे पाहुणे, कुठं आले?
हॅलो. आलो एक 5 मिनिटात.
हा का?
हां.
कुठं वडा झाडाजवळ आले का त्या?
इडा नवरदेव लगेच करतो, आलो लगेच.
नवजवळ लई करते का?
हा.
हा, तिकडूनच लई करून आणा बा. हा.
हा.
कारण इकडे परत उठ बसताय ना काढायला.
ते ना तिकडे जातो तो पण लय पोट फुगलंय.
बर.
त्याला तर 10 मिनिटं झाला लगे गेला अजून येईनाच.
बर, या या बा, काय करा आता वरती चढले का आंब्या झाड आहे पाच ना शेती, तिकडे आंब्या झाड खाली या.
हां. बरं. चालेल चालेल चालेल, येतो.
कारण तिथेच भारती बैठक टाकली.
हां हां.
बर बर.
चालेल.
ए चंपे, पाहुणे येऊ राहिले.
हा हा. ठीक आहे.
ते आले पाहुणा नेवर जावे ना, लगेला उभा राहिलाय तर लई करत थांबू राहिले ते.
हम्म. हा, त्याच्यासाठी एवढा वेळ?
हा, मग ते पोट फुगलं, ते लांब तर राहणे ना की आता मुंबईवर पाहुणे यायचे म्हणजे कसं आहे? ते कुठं कचरा घाटात कुठं थांबले नाही, ट्रॉफिक जाम होती ना, मग त्याच्यामुळे ते इकडे आले मुतायला डायरेक्ट आपल्याकडच असं आउटसाईडला.
नाही थांबले? हा.
हा.
चालेल.
बरं, मग तुम्ही आता काय करा, पोहे बी भिजत घातले का दगडी पोहे?
हम्म. हा, पोहे बी.
पोत्यात घाला, पोत्यात भिजत.
पोत्यात?
हा, बघूल्यात नाही भिजणार ते.
मग?
चांगलं 10-5 किलो घाला.
10-5 किलो खायला ते काय अख्खी 50 लोक येणार आहेत?
अहो किती येऊ पण ते आपलं काम आहे, आपले पाहुणे रावळे हे पोरं सोरं एवढे काल आले.
पण तुम्ही सांगितलं होतं ना मोजकीच पाहुणे या म्हणून.
काही पुरीची मित्र, काही मैत्रिणी. हा, आणि मग का असं म्हणा.
हा. लग्नाच्या कार्यक्रमाला एवढा खर्च आहे.
हा, अरे मग आधी पहिलं ती म्हणजे घराचा पाया आधी बांधायला लागतो ना, जे वर बांधकाम होतं तेवढा खर्च येत नाही, तेवढा पायाला खर्च येतोय, माहिती आहे का?
हा.
अरे बघ.
बरं, ठीक आहे. मी तर काजलला बोलून ठेवलंय.
हा, मग जाय बरं तू, घे आवरून तिचं, पाहुणे आले की मी तुम्हाला आवाज देतो.
वेळ पण झालेला आहे.
हा.
हा, ठीक आहे, आवाज द्या मला, येते मी.
हा, जाय मग.
हा.
चला आता येतीलच पाहुणे आता.
त्या बाय तुला शेवटची सूचना, जर तू आता नवीन आपा जर केली ना, तू आयुष्यभर तसंच ठेवीन मी तुला. तेव्हा पाहुणे फोन येऊन राहिले मला. आयुष्यभर मी तुला तसंच ठेवून लग्न करणार नाही. तू लय ठिकाणी झाली, ही पोर अशी, ती पोर तशी, ही पोर अशी, ती पोर तशी. हां, तू नवरदेवा पडला मोठा गोड.
नाही, आता नाही काही म्हणायचं.
हां, अरे तुझ्या तोंड सुरकुटे ये सुट्या सुरकुटे, आता तुला नवरा पसंत करणं अवघड आहे. चांगले चांगले थळा येत होते तर त्याला नाव ठेवलं, हुंडा देत होते, आता पदर पैसे देऊन पोर करीत पळी आली.
आता मी करेल.
लोक सगळे तोंड थोकत सुटले ना आमच्या.
नाही आई, सांग पप्पांना मी करेल.
हां, अरे तुझ्या बरोबरच्या पोरांना, ए तुझ्या बरोबरच्या पोरांना पोरं होऊन ऑपरेशन केली.
हा, खरी गोष्ट आहे ना.
हां,
जाऊ दे, आता नाही
आता
चालेल
काही म्हणायचं.
हा ठकीला पाहायला गेला होता, ठकीला
चालेल पप्पा.
हा.
ठकीच्या पुरला हात पाहायला गेला परत, म्हणजे इतका इतका वयस्कर नवरदेव होऊन गेला.
आई, नाही नाही, पप्पांना सांग ना असं नको बोलायला. मी हा करल यावेळेस लग्न.
चला. अबाय मी सांगायचं तो मान हलवायची, मध्ये मध्ये जर बोला उंड्या मिंड्याचं तर नाकच फोडून दिलं माणसाचं.
हा.
बोलायचं नाही हा.
हां, मग सांगितलं नाही, शेवटची वारली घे तुला आता थळ चांगली.
काय नाही बोल.
पोरगी चांगली सांगा त्या.
चालेल चालेल.
पोरगी लय शिस्त बा सांगा त्या, म्हणजे तो म्हणजे आमच्या पोरीला लय शिस्त म्हणा, पोरीला येडगं बिडगं वागणं आवडत नाही.
हा का?
हां, त्याच्यामुळे ना हे हे थळ भेटणं म्हणजे आपलं नशीब आहे मोठं.
नाही.
तर म्हणा आंब्या खाली या, मग आता काय करते इथं झोपेल दिसतो बा पाहुणा. राम राम हो तोंडजोडी, हो तोंडजोडी भाऊनी,
राहील ती पार.
हो.
नमस्कार म्हणलो.
नमस्कार नमस्कार.
हो आम्ही आलोय इंडी फेरी, पाहुणे आलोय पाहुणे.
हा? काय?
झोपेल होतं काय?
हा, पाहुणे आले का?
हा राम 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 राम.
हो, बसा बसा, राम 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 राम. बसा बसा बसा. काय झालं?
हा
तुमची वाट पाहिली पाहिली आणि मग गेलो झोपी.
हा. काय झालं,
तोही बरं पोरगा नेवर मुतायला गेलाय.
जसं मुंबईवरून गाडीत बस चालवा बसला ना, त्यांना कुठं गाडीच उभी केली नाही, डायरेक्ट इकडं तुमच्या इकडे वळायचं ना, म्हणे किती लांब राहिले, म्हणलं 5 मिनटं, तुम्हाला मला लई करतो ते 10 मिनटं मोत्यातच बसलं ते.
हा. हा का? हा, हा, हा. मला तर असं झालं, मला पाहुण्याला तुम्ही ॲडमिटच केला काय दवाखान्यात असं.
नाही नाही नाही, हा पोरगा आहे बा
हे आहे का? असं. एकटाच आहे ना तुमचा पोरगा?
एकठाच आहे, इंजिनिअरिंग.
आताच तुम्ही फोन मला बोलले होते. हो का?
हो पडतो त्याला काटून कुटून 75 पडतो.
अरे वा, बरं बरं. काटून कुठं का फंड कापून जात असेल तर.
हा बंगला बिंगला बांधायची ना.
हा का?
हा, घरी शेती 20-25 बिघा सगळं ऊस लावून दिली, तिला गडी ठेवले त्याची तूच पैसे देऊन टाकतो.
मग शेती तुम्ही करता ना? हां हां. गाड्याचे का?
हा मला काहीच नाही, माझ्या आत बसून खातो.
चांगलं आहे ना मग, मजाच आहे ना मग.
कुठे गेले बाकीचे माणसं?
आता काय नाही, आता मी तुमचीच वाट पाहत होतो, चटई बिटई टाकली.
हा, नाही नाही, बरं.
मग पुरीच्या आईला पुरीला काय म्हणलं?
ते कसं आहे, या पोराला सारखे मागणे सारखे मागणे, गावात गेलं का त्याच्या मागे पाच पन्नास मागणीच लागून जाते डायरेक्ट.
हा.
म्हणलं मग तुम्ही मला ठेवलंय ना, गेलं स्वतः पिवळं झालं कोणाला.
हा, म्हटलं कसं आहे माहिती आहे का, त्याला बाबराच्या घरी हा पोर घालता करून पाहायला चौकशी करता, चौकशी केली का लगेच त्यांच्या घरी बोलून घेत्या.
हं.
सांगतो तो एक तुम्हाला आता काय सांगा, तुम्हाला तो माणूस माहिती नाही आमच्या आमच्या गावातला आहे
हा. कोण कोण कोण? कोण, नाव काय तुझं?
तो, काळा नाही का काळा विठ्ठल, त्याच्या मुखात दात नाही पा.
काय नाव बरं काळा? विठ्ठल. कांगणे.
हा हा हा, त्याचा आहे ना, त्याचं जर तोंड जर पाहिलं ना, मी स्वतः जाऊ का बास का बास समज मोडलाच.
हां हां. नाही, तो काय चुकला करत असं?
मग त्याला या काड्या घालायची लई माहिती, त्यानं माझी महापुरीचे चार संबंध मोडले. विचार करा तुम्ही. हा, चांगलं करे का देव याचं?
नाही नाही, असं नाही करू, पिपे पार मोडून लोक गड.
हा, अहो लेकी बाईचं काम राहते.
मग
हा, अहो कोणाचं चांगलं दोनाचे चार हात करावा. आणि या नालायकानं फक्त ध्यान ठेवून राहतो का बाबाची आज कोणतरी पाहुणे येते काय.
बरोबर बरोबर.
आणि मा राहते कसं आहे, जोरात गागणं, बायकोला बोलणं, काही पाहुणे येणार आज, आणि त्याला लगेच ऐकायचं.
हा बरोबर. पोहे खालतो का राहतो तुम्हाला राहतो?
नाही नाही, मी विषय का दोन दोन पहिले मोडले ना, तिसरा पण पाहुणे पाहायला आले ना, त्याला बोलवलंच नाही.
हां. नाही, आता आमच्या पोराला आहे ना, आमच्या पोराला मस्त मागणी आहे, तर पर काय झाले, शिक्षण असल्यामुळे त्या मापाची पोरगी भेटे ना.
हा. हं. हा नाही नाही नाही, आमच्या पूर्वी शिक्षण भरपूर झालं.
हां. आणि त्याला पैसे भरपूर उंडे भेटीत काय गरज नाही.
हा ना. हं.
मिळालं, बोला पोरीला मग.
हा बोलतो ना.
त्याला ड्युटी.
बरं मी काय पाहुणे, मी मुलीला आणि मुलीच्या आईला फोन करतो. हा, फोन करतो लगेच.
बोला बोला, कारण त्याला ड्युटी जात आहे ना.
हा का? हा हॅलो चंपा आहे.
हा बोला.
अगं मी काय आता पाहुणे आले, मग या ना तुम्ही लवकर करून.
हा आली आली.
हा पुरीला घेऊन ये लगेच. हा हा ये लवकर ये.
हा येते येते. सावकाश चल, ठीक आहे.
हं.
आणि तुला माहिती आहे ना व्यवस्थित बसायचं. हा काही दुखतंय काय?
नाही. बाई मामी, त्याला घरीच बोलवायचं होतं बाई, तुम्ही कुठं कुठं
अगं इथं समोर तर जायचंय आपल्याला.
हा.
तुझ्या पप्पांचं माहिती आहे ना, भारतीय बैठक करायची म्हणे. मग आता काय करणार, चल.
मला लय दम लागू राहिला ग.
तू सकाळी नाश्ता वगैरे केलायस ना?
हम्म.
दम लागतोय?
हम्म.
बरं ऐक, तुला आता जे काय होतंय ना तू इथेच कर. तर पाहुण्यांसमोर काय असे चाळे करू नकोस.
नाही ग,
हे दुखतंय ते दुखतंय, दम लागतोय, चालता येत नाही,
त्यांच्या समोर काय करू?
तेच कर. पाहुण्यांसमोर असं काय करू नकोस, ठीक आहे? हा ना हो करून. एक तर जरा आहे ते लोक आहेत ना ते जरा.
अगं पण पहिले चार मागणे तुटले, आता काय जुळणार आहे?
अगं बघूया ना, एक शेवटचा चान्स घेऊन चल.
लोकांनी हे पाहिलं का उठूनच जाते लगी.
हम्म. अगं ते कांगणे काका आहेत ना, त्यांनी आणलं हे स्थळ.
त्या का तोंडाने म्हणजे पनवतीची ती.
हा हा जाऊ दे चल. तो नाही आला, तो आला असता ना तर तुटलं असतं. तो आलाच नाही ना पण.
पण स्थळ तर त्यानंच दाखवलं ना.
हा स्थळ तर त्यानेच दाखवलंय.
अगं तो दातपडे आहे ना, काय करतो आपल्याकडून नाही बोलतो, त्याच्या लोकांकडून नाही बोलतो, कवानीत काड्या करीत होतो. लय काड्याखोर माणूस आहे तो.
हा ते बरोबर आहे.
मला ते व्यवस्थित विश्वास नाही राहिला त्याच्यावर आता सर.
बरं आता तू सकारात्मक विचार केलास ना तर सगळं व्यवस्थित होईल. चल सावकाश. ते काय तिथे समोर बसलेत. दमलीस?
थांब ना जरशी.
काय होतंय अगं? अगं काय होतं तुला?
अगं थांब ना थोडी, बसू दे बाई. नाही बाई, हा जाऊ दे, असू दे, लांब येते.
अगं ते समोरच आहेत ते लोक. तू बसलीस ना मग तुला उठता नाही येणार काजल.
पण मला लई येऊ राहिलं बाई मला.
थोडा वेळ बघ, आपल्याला तिथे जाऊन बसायचं चटईवरती. ठीक आहे, उठ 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 उठ. Good girl good girl good girl good girl good girl. चल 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 चल. तू चांगली मुलगी आहेस की नाही? चल आता आपण एवढं शेवटचं बघू. ठीक आहे. त्यांनी काही विचारलं का जास्त प्रश्नांची उत्तर देऊ नकोस. ठीक आहे. ऍसिडिटी झाली असंच काय बाय काय बाय सांग.
नाही आता प्रॅक्टिस झाली बाई, कसं बोलायचं ते.
प्रॅक्टिस झाली आहे ना?
हा.
चल चांगलं आहे. एवढं तुझे हात पिवळे झाले ना, आमचं पण टेन्शन जाईल बघ. हम्म? ते का बसले तिथे समोर? त्याची आई, मुलगा आणि बापच दिसतोय.
लय वेळ लागला हो पुरले यायला.
घरून यायचे ना हो. असं आले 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 पाहून.
ये बा, चप्पल काढ. हा चप्पल काढ. ये बापन तुझ्या भारतीय बैठक लावली इथे झाडाखाली.
लय टाइम लावला.
हा ती झोपली होती ना, तिला उठवावं लागलं.
तिला तर काय, तिला जन्माचुकीची झोप आहे लागेल. हा पाहुणे यायचे का काही?
काय करायचं?
हा आवरून नीट धर जाते.
हा धरलाय की तिने नीट. काय तिची हाडाड करताय नुसती.
हा फक्त आता ये, फक्त ते हो जाय, मग तुमच्याकडे पाहतो.
बाळा बस, पप्पांकडे बस, तिकडे सरक.
हा
पप्पा का लई ताण लागली, ताण लागली म्हटलं.
हा
पान बिन नाही का? चहा बी?
काय याच्यात पाणी नाही आणलं का?
चहा पण नाही, पाणी नाही,
बरं चालेल, इतक्यात बोलून घेऊ, पसंती करून घेऊ आणि आपण घरी जाऊ. मग जेवण खावणं व्यवस्थित करू.
हा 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 हा.
पुरणपोळी जेवण कर बरं का पाहुण्याला. बरं मी काय हे म्हणजे मुलगी नाव गाव काय विचार विचार म्हणजे आता करा सुरुवात.
हम्म.
जी का मुलगी
हो एकुलती एकच आहे आमची बघा.
हा मुलगी हो एकच आहे.
हा
शिक्षण शिक्षण चालू आहे पुढचं,
नाही माहित नाही. शिकले का चांगली?
क्लास लावेल.
हो शिवणकाम येतं तिला व्यवस्थित.
कॅम्प्युटर करते आता ती.
हा
काय नाव का बाई तुझं?
काजल तोंडजोडे.
तोंड
हम्म.
पूर्ण नाव सांग पूर्ण.
काजल बाबूराव तोंडजोडे.
हा असं.
शिक्षण किती झालं?
12वी.
ये ये ये.
लग्न किती वय?
हम्म.
लग्न किती वय हो?
हा हो पहिलेच आहे.
पहिलेच आहे.
पहिलं ते.
हा
तुम्हाला काय वाटलं? पहिलेच पहा बरं का.
हम्म. हा
तिचं अजून शिक्षण चालू आहे ना.
हा.
बरं, हिचं कॉलेज कुठं चालू?
कॉलेज येवले चालू आहे.
कॉलेज मी एकटीच असेल मामा.
हा? हा, मग कॉलेज आता एकच पोरगी आहे ना आमची.
हा.
मग एकटीच आहे कॉलेजला.
सगळ्या पोरं एकटीच पोरगी राहते.
हा.
नाही, किती मैत्रीण का तुला कॉलेजला?
नाही, मैत्रीण नाही.
मुलीचे पटसंख्या किती?
सगळे मित्रच आहे.
म्हणजे मित्राचीच आहे सगळे का तुम्हाला? अच्छा.
हा.
हा, मित्र आहे फक्त.
फक्त मित्र आहेत, बाकी काही नाही. हा, बाकी.
नाही नाही, हो.
म्हणून त्यांनी चांगलं शिक्षण केलं पोरगी.
हा हा, शिक्षण चांगलं केलंय तिने बघा.
हा हा, एक नंबरच आहे.
हा. हा, जेवणामध्ये वगैरे हुशार आहे.
आई आवडली का? आवडली पोरगी?
तिला पैसे मिळाले स्कॉलरशिपचे त्याचे. नाही, पाहुणे, महापुरीने नाव कमावलं बापाचं.
हा. हं? म्हणजे कमाल.
हा, शाळेत एक नंबर येतो तिचा.
हो.
किती 200 पोरं ना ग? 200 पोरामध्ये.
हा. हो.
एकटीच राहते ना.
हा, आणि तुम्हाला सांगतो, डायरेक्ट तिला वरून शासनाकडून पैसे भेटत या.
तेवढा पोर तेवढा पोर ही शिकत असेल ना.
स्कॉलरशिपचे. हा, तेवढा पोरांना शिकवत नाही, ही सगळ्या पोरांना शिकवते,
<laughs>
शिकते हा,
एवढी हुशार आहे ती.
हा.
असं करा तसं करा.
म्हणजे स्वतःचा होमवर्क कम्प्लीट करून ती दुसऱ्यांना पण शिकवते, त्यांचा पण अभ्यास करून देते
नाही,
हा,
ती.
हा, चांगलं काय सगळा अभ्यास करून देते ना.
हा. हा हा, हुशार आहे, जेवणामध्ये पण हुशार आहे बरं का. तुम्हाला काही टेन्शन नाही बघा, सगळं जेवण बनवते.
पण तिथे 8-5 दिवस काय घरी राहिली माहिती का?
हं.
तिचा ना हात मोडला होता, प्लास्टर करला होता इथपर्यंत.
हम्म.
आणि हे मोर काय झालं हो एवढं ते?
होता ते पोट पोट ते बाय ये भात घालते तिला जास्त.
भात भात घालतो ना तिला, त्याच्यामुळे तसं झालेलं आहे, दुसरं काही नाही.
तिच्या आईच्या अवदास सावायचे, तिला कळत नाही का पोरीला पाहुणे येतील का काही.
हम्म.
4-2 महिन्यानं का 6 महिन्यानं भात कमी कर तिचा खायचा, पण कळत नाही तिला. हा हा, बोला.
बरं, मी काय म्हणतो पाहुणे, मग आता आम्ही ना जातो
कुठं
जातो.
घरी.
काय
मग तुम्हाला फोनवर सांगू ना काय नवरदेवाची पसंती का?
काय अहो, म्हणजे
नाही, मला पसंत आहे पोरगी,
हं?
पण तुम्ही काही प्रश्न विचारलेच नाही
पसंत आहे.
नाव गाव.
आई विचार, आई विचार, तुला आवडली का?
पोरीला माझ्या.
हा, सून करायची तुम्हाला, पाहून घ्या.
आता तिचा प्रश्न आम्ही पाहून बसलो ना, काय काय ना.
फोनवर सांगू नाही,
तुम्ही गपच्या ते पोराला विचारा तुमच्या.
हा,
फोनवर सांगू आम्ही.
काय पोरं सांगत.
फोनवर सांगाल?
अगं एवढा वेळ कशाला घेते?
हा,
पसंत आहे मला. तुम्ही काय बोलले? हा बोल, मला आवडले, आता मी करेल लग्न.
हा.
कस काय? अहो, पोर ड्युटीला आहे, त्याला राव राव बोलायचं घरी, खाडे करायचे त्याचे, मग पगार कमी होतो.
हम्म.
त्यापेक्षा आता आले ना तर जुळूनच घेऊ आपण.
हो.
मग लग्न वाटलं बरे 4 महिन्यांनी धरू.
हा.
बरं, मी काय म्हणतो,
हा, बोला ना.
हा.
नवरी आम्हाला पटली सगळे कुणाच.
हो ना.
हा हा हा.
पर हिचं काही लग्नाच्या आधी काही होतं का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही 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 नाही, बिलकुल नाही, काहीच नाही, काहीच नव्हतं.
कॉलेज चालू आहे पुरीचं.
हं?
कॉलेज चालू आहे.
हा.
काय एखादा बाळात पण
नाही का? अहो, म्हणजे लग्नाच्या आधी कसं काय बाहेर पडून? काय बोला तुम्ही?
दिसतोय आकार बा पुरी.
नाही नाही.
अहो, तिला ऍसिडिटी पण होते ना, ढेकर ढेकर येतात, त्याच्यामुळे पोट असं फुगल्यासारखं झालं, बाकी काहीच
हा हा.
तिचे हात पाय सुचते नाही, काही नाही, फक्त
नाही.
पोट पोट पोट
काहीच नाही बघा, हातपाय तिचे एकदम असे बघा नॉर्मल आहेत, काहीच प्रॉब्लेम नाहीये,
हा का?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. हा, पाय बी व्यवस्थित आहे.
फक्त पोटाचा प्रॉब्लेम तिला फक्त.
त्याचे डॉक्टर का तपासून आणले ना?
हा, मग पाव 4-5 वखत गेलते, येणार नेलतेच होतं.
हा हा, मी नेलं होतं.
सगळे नेलं मध्ये.
मग कायच का आला रिपोर्ट?
डॉक्टर बोलले की काय नाही, ऍसिडिटी मुळे पोट फुगलंय, बाकी काहीच नाही.
हो हो, काहीच नाही.
जमा का तुला मोठ्या पोटाची?
चालेल चालेल,
हा?
चालेल.
करून घेतो.
चालेल ना.
अरे गादाड्या, चांगलंच म्हणतो का?
तुम्हीच बोलले ना आता हाच बोलायचं म्हणून.
अरे हा माता घेतो का ते घेतो का तुझ्या पात्रात?
आज काय बोलत तुम्ही? पोरा दबा काय आणून राहिले तुम्ही?
दाबा.
पोरा मध्ये तुम्ही कुठे काय बोलत?
हा.
मग तुम्हाला काय असं वेगळं वाटू राहिलं काही?
हा.
काय?
हा, आता वेगळं वाटत कोणी कोण राहिलं?
तुम्ही शहाणे सुरते, शहाणे सुरते माणसं आहे.
अहो ती येताना तंगडे फाकून चालली होती.
कोण?
ती पाहतोय.
अहो.
अहो पण आता हा शेतातला रस्ता आहे तर पोरगी माझी अशीच चालणार ना.
हा.
तुम्ही पण असं कसं वंगाळ बोलताय काय हो?
हा.
तुम्हाला तरी बोलायला काय सांगा त्यांना.
नाही नाही नाही, माई सरळ चालते, पोरा करीत चालली म्हणजे काय?
अहो माझ्या तिला पहिल्या पण ती अशीच चालत ती.
बरं मी काय म्हणतो, सुपारी फोडू साधे आपण, लग्न एक वर्ष उठू.
हा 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 चालतंय चालतंय.
म्हणजे सुपारी आता पडायची.
हा, आणि लग्न वर्षानं करू.
आणि
बरं चालेल चालेल, काय प्रॉब्लेम.
वर्षाने?
हा, पोरला सुट्टी नाही आमच्या.
पण ते असं का?
बरं सुपारी ना 4-8 दिवसात करून घेऊ.
हा.
हा चालतंय.
हा.
पाहून घ्या भाऊ. एक काम कर, तुला काय विचार, तुला साईडला जाऊन विचार.
हा हा.
नाही नाही नाही, काहीच नाही विचारायचं मला.
तुला पसंत आहे ना पोरगी?
नाही नाही, काही नाही. चला मग या मग.
हा.
चला येऊ का?
पोरगी.
चहा पाणी घेतला असता ना?
नाही काय नाही, काय
हा.
नाही ना?
नाही घ्यायचं.
चाय पाणी घेऊन जात आहे.
का जेवण आले ते?
नाही नाही,
नाही नाही, नाश्ता करूनच येईल.
मग पाहुणे जा मुंबईला.
पाहून घ्या पोर चांगली.
हा.
पसंत आहे, पसंत आहे.
पसंत आहे ना?
हा.
हा. काय नाही, ऍसिडिटी मुळे फक्त झाले, बाकी काही नाही.
जाऊ दे, आपल्या इथं जाऊन सुधरून जाईल.
नाही मी काय म्हणतो, वर्ष गॅप टाकू, त्याच्या आतून हे झालं सापडतं ठीक, नाही तर मग.
हम्म.
नाही तो ना दवा पाणी करीन ना.
चालेल चालेल.
तो ते जो पोटात आहे ना ते करून घेतो क्लिअर आम्ही.
आणि महिन्याच्या महिन्याने ने जा तिला दवाखान्यात.
नाही नाही, त्याला काय 4-4 दिवसाला, 5-5 दिवसाला.
हा
आता पसंत.
हा
हा हा हा
चल
चल.
चालतंय.
येऊ का मामा?
हा या
हा या या या
चला चला.
या या या.
या या.
थांब.
ए बाईला काही साडी बिडी नसेल नाही.
हा.
हा.
नाही 8 दिवसांनी सुपारी फोडायला येणार तेव्हा नेसवतो साडी. हा हा चालतंय.
बरं बरं चालेल.
चला.
झालं बा. गेले पाहुणे पा येऊन.
हो हो.
पोराला पोर पास आहे. पण पोरा झोपा थोडासा हेच होता बरं का, संशय खात होता.
हम्म. संशय खात होता?
हा ते म्हणे असं काय तसं काय आईला म्हणलं.
पण पोरगा तर चांगला वाटतो मला जरा.
पोरगा लय बरं पोर 75,000 पगार बघ पोराला.
हा.
हा 75.
45,000? 75?
हा हा. चला आता. पोरीचं आहे ना चांगलं झालं आपल्या.
काजल, तुझं खरंच खूप चांगलं झालं बरं का आज.
चल चल चल. चल बाई चल.
चांगला मुलगा पण भेटला. हे घे चप्पल इकडे तुझी.